सर्वांना उत्सुकता असलेल्या धर्मवीर 2 साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला. ठाणे येथील वियाना मॉलमध्ये सदर चित्रपटाचे ग्रँड प्रीमियर दणक्यात पार पडले. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे प्रखर हिंदुत्ववादी विचार सगळीकडे पोहोचवणारे, सर्वसामान्यांच्या हक्काचे व ठाण्याचा ढाण्या वाघ अशी ओळख असलेले धर्मवीर गुरुवर्य स्वर्गीय आनंद दिघे, ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य जनसेवेत घालवले व शिवसेना पक्ष वाढीसाठी कायम तत्परतेने काम केले, अशा ह्या धर्मवीराची जीवनगाथा रुपेरी पडद्याच्या माध्यमातून महाराष्ट्रासह देशभरातील जनतेपर्यंत पोहोचवावी या उद्देशाने धर्मवीर पार्ट 1 या चित्रपटाची निर्मिती करण्यात आली. परंतु प्रेक्षकांच्या पहिल्या चित्रपटाला मिळालेला प्रतिसाद तसेच दिघे साहेबांवरचे प्रेम हे एका भागात संपणारे नव्हते. त्यामुळे जनतेच्या व शिवसैनिकांच्या दिघे साहेबांवरच्या असणाऱ्या अफाट प्रेमामुळे धर्मवीर 2 साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा चित्रपट 27 सप्टेंबर 2024 पासून संपूर्ण देशभरात प्रदर्शित झाला व लोकांचा सुद्धा ह्या चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळाला. या चित्रपटाच्या ग्रँड प्रीमियरला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, खासदार नरेश म्हस्के, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार रवींद्र फाटक, आमदार निरंजन डावखरे, ठाणे शहर अध्यक्ष हेमंत पवार, नगरसेवक राम रेपाळे, नगरसेवक एकनाथ भोई तसेच अन्य प्रमुख मान्यवर, चित्रपटातील सर्व कलाकार, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धर्मवीर पार्ट 1 ला जसं प्रेक्षकांनी प्रेम आणि प्रतिसाद दिला, तसंच धर्मवीर पार्ट 2 ला सुद्धा लोकांनी प्रेम आणि प्रतिसाद द्यावा अशी भावना धर्मवीर चित्रपटाच्या सर्व टीमच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आली.
आज आपले ठाण्याचे दैवत आनंद दिघे साहेब यांचा आधी धर्मवीर एक निघालेला, तो सुपरहिट झाला. आज धर्मवीर 2 मूवी जी आहे ती आम्ही इथे सगळेजण एकत्रित जमलेलो आहोत ठाण्याचे लोक बघण्यासाठी. आम्ही खूप एक्साइटेड आहोत ही मूवी बघण्यासाठी, कारण का धर्मवीर 2 मध्ये आम्हाला काही नवीन गोष्टी ज्या माहिती पडतील ते जाणण्यासाठी आम्ही खूप उत्सुक आहोत. आणि जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आनंद दिघे साहेब हे नेहमीच आपल्या ठाण्याचे दैवत राहिले. कुठलाही पक्षपात न करता ते सगळ्यांसाठी नेहमी मदतीला उभे राहिलेले, असं एक दैवी शक्ती त्यांच्यामध्ये होती की ते सगळ्यांसाठी नेहमी मदतीचा हात पुढे करायचे. ते आमच्या ठाण्याचे दैवत आहेत आणि आज आम्ही इथे धर्मवीर 2 बघण्यासाठी इथे आलेलो आहोत.
लोकांना हाच आवाहन करणार आम्ही की जसे दिघे साहेब ते तर एक दैवी शक्ती होती, ते एक महान आत्मा होतीच, त्यांच्यासारखं त्यांचा आदर्श घेऊन आपण लोकांना लोकहितमध्ये लोकांसाठी किती जास्तीत जास्त आपण लोकांपर्यंत पोहोचून त्यांचे प्रॉब्लेमसाठी त्यांना मदतीचा हात पुढे देऊ शकतो, हेच आम्ही नेहमी शिकवण त्यांच्याकडून शिकलो आहे. आणि मी समाजाला आवाहन करीन की त्याच मार्गावरती चालून आपण लोकांसाठी कामं करत राहिलो पाहिजे.
धर्मवीर 2 नक्कीच बघा, कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचा जवळचा मित्र मंगेश देसाई यांनी या फिल्मची निर्मिती केलेली आहे आणि आजच्या पिढीला माननीय श्री दिघे साहेब यांनी काय काय काम केलं, एकनाथजी शिंदे साहेब आपले मुख्यमंत्री ते आता काय काम करतायत आणि त्यांचा सगळा इतिहास जो आहे तो आता बघायला मिळणार आहे. आम्ही त्याचे आखोदेखा हाल आम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे, आम्ही साक्षीदार आहोत. दिघे साहेब जेव्हा होते तेव्हाही आम्ही त्यांची कामं बघितलेली आहेत, कारण आम्ही कट्टर ठाणेकर आहोत आणि आम्ही ते सगळं अनुभवलेलं आहे. तर फिल्मच्या मार्फत नक्कीच थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म बघा आणि त्याचा आस्वाद घ्या.
पूर्ण भारतात नाही तर जगभर धर्मवीर 2 हा प्रचंड सुपरहिट होणारा सिनेमा आहे आणि त्या सिनेमाचा मी एक छोटासा भाग आहे, याचा एक अभिनेता म्हणून मला आनंद वाटतो. आणि आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख भूमिका साकारणारे प्रसाद ओक आणि क्षितिज दाते हे दोघेही मित्र आहेत. तर त्यांचा अभिनय सगळ्या महाराष्ट्राला, जगातल्या सगळ्या मायबाप रसिक प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे आणि एक वेगळ्या पद्धतीचा, एक वेगळ्या धाटणीचा सिनेमा या निमित्तानं या 2024 मध्ये आलाय. मी पाहिलाय, पण महाराष्ट्रातले सगळे रसिक प्रेक्षक हा सिनेमा डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
धर्मवीर पार्ट 1 ला जसा प्रतिसाद मिळाला तसा धर्मवीर पार्ट 2 लाही प्रतिसाद मिळाला असं वाटतं तुम्हाला?
त्याच्याही पेक्षा जास्त मिळेल, कारण खूप कोडी या धर्मवीर 2 मध्ये उलगडली गेलेली आहेत आणि मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषेमध्ये हा सिनेमा रिलीज होतो.
लोक.
मला असं वाटतं की प्रत्येक मराठी सिनेमा किंवा कुठलाही सिनेमा हा घरी टीव्हीवर येण्याची वाट पाहू नका, तुम्ही थिएटरमध्ये जाऊनच तो सिनेमा बघा. आणि